येणाऱ्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. आमदार संजय देरकर यांनी शिवसैनिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. कार्यकर्त्यांनी प्रक्रियेवर नजर ठेवून प्रभाग रचना व मतदार याद्या बरोबर बनविल्या जातील याकडे लक्ष ठेवावे. जनता शिवसेनेच्या पाठीशी आहे, कारण आताच वणी विधानसभेच्या निवडणुकीत यश मिळाले, तसेच येणाऱ्या निवडणुकीतही यश मिळावा याकरिता सर्व शिवसैनिक कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा, असे आवाहन आमदार संजय देरकर यांनी पक्षाच्या वतीने वणी विधानसभा क्षेत्रातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळ्यात केला. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वणी, झरी, मारेगाव तालुक्यातील नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन शेतकरी मंदिर वसंत जिनिंग हॉल, वणी येथे करण्यात आले होते. आमदार संजय देरकर यांच्या शुभहस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार करण्यात आले. यावेळी सौ किरण देरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय निखाडे तथा महिला आघाडी जिल्हा संघटिका योगिता मोहोड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विधानसभा क्षेत्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नियुक्त्या होणे ही काळाची गरज आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी अखंड महाराष्ट्रात एक स्वप्न बघितलं होतं आणि त्या माध्यमातून त्यांनी एवढं मोठं एक संघटन उभं केलं. आणि हे संघटन आताच भाऊ बोलून गेले की चालते कोणाच्या भरोशावर, तर आमच्या सन्माननीय शिवसैनिकांच्या भरोशावर. मी बॅनरवर एक शब्द बघितलेला आहे, जिथे जिथे बॅनर लागते त्याच्यासमोर शिवसैनिकांच्या समोर लिहिलेलं असते कडवट शिवसैनिक. म्हणजे हा शिवसैनिक कसा आहे, प्रामाणिक आहे, कणखर आहे आणि कडवट आहे. तर ही गोष्ट आपल्याला कायम ठेवायची आहे. आपल्या पक्षाचं धोरण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आपल्या पक्षाची विचारधारा, आपल्या पक्षावर असलेलं प्रेम आणि प्रामाणिकपणा हा आपल्याला जपायचा आहे. आपला पक्ष हा शेतमजुरांचा, कष्टकरी जनतेचा आहे. या सर्वांना न्याय देता येईल असंच काहीतरी आपल्याला आपल्या माध्यमातून चांगली कामं करायची आहेत आणि उद्धव साहेबांचे हात बळकट करायचे आहे. आज आपण आजूबाजूला बघतोय तोडाफाडीचं, गटबाजीचं राजकारण सुरू आहे. झालेल्या निवडणुकीमध्ये एवढे मोठे मताधिक्य जे बीजेपीला मिळालेलं आहे ते नक्कीच त्यांचं नाही. आपल्या पक्षाचं मताधिक्य अजूनही आपल्या परिसरात आहे.
जे काही मताधिक्य दिसते आहे हे मशीनच्या द्वारे आलेलं होतं, त्यामुळे आपण सत्तेत नाही, अजिबात घाबरून जायचं नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा दणदणीत विजय आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीने संघटन ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीने योग्य नियोजन करून त्याच्या दृष्टीने काम जर केलं तर नक्कीच ग्रामपंचायत असू द्या, नगरपालिका असू द्या, महानगरपालिका असू द्या, पंचायत समित्या, जिल्हा परिषदामध्ये 100% आपले सगळे पदाधिकारी निवडून आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या ठिकाणी देते. आणि सन्माननीय उद्धव साहेब यांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवून आपल्या सगळ्यांना कार्य करायचं आहे.
आपण गेल्या विधानसभेमध्ये मोठ्या ताकदीनं विधानसभेमध्ये माननीय संजय भाऊच्या पाठीशी राहिलो आणि त्यांनी मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं. पण आता येणाऱ्या समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिका असो, नगरपंचायत असो, जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, संघटन खूप महत्वाचं आहे. संघटन मजबूत असेल तर आपण नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, जर आपण आत्तापासून संघटनेच्या बांधणीकडे जर लक्ष दिलं तर आपल्याला कोणतीच निवडणूक जड जाणार नाही. प्रत्येक निवडणुकीत आपण यश संपादन करू. म्हणून माझी विनंती आहे, आज सर्वांना हे पद मिळत नाही, याच्यात काही लोक दुखावले असेल, काही लोकांना पद नाही मिळाले, पण हे पद ज्यांना भेटले, मला सुद्धा पद भेटलं म्हणजे मी काही कायमचा राहणार नाही. आज नाही तर उद्या माझ्या जागेवर दुसरा जिल्हा प्रमुख येईल, जे इथं बसलेले यांच्या जागी दुसरे नवीन पदाधिकारी येईल. आणि प्रत्येकाचा आपण जर काम करत राहिलं तर प्रत्येकाचा या पदावर अधिकार राहील. प्रत्येकाला त्याचा पक्षप्रमुख अरविंदजी सावंत साहेब किंवा आमदार साहेब काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहील आणि भविष्यात सुद्धा त्यांना पदाचा फेरबदल किंवा नवीन ते पद भेटू शकते.
हा, खरं पाहतो म्हटलं तर आज खरंच आनंदाचा दिवस आहे. ज्या दिवशी मला तिकीट मिळाली त्या दिवशी आपण सर्वजण साक्षी आहे त्याचे, सर्वजण सोबत होते. दीपक भाऊ पासून, आमचे सुनील भाऊ पासून, गणपतराव पासून सर्वजण, सर्वांनी ताकदीनं हे आपण ही निवडणूक लढवली आहे. आपल्याजवळ आपला नेता कोणीच नव्हता, जिल्हाध्यक्ष गायब होता, आपला जिल्हा प्रमुख आपल्याला सोडून गेला, कोणत्याच तालुक्याचा तालुका प्रमुख सुद्धा आपल्याजवळ नव्हता, परंतु माझी जमेची बाजू माझ्यासोबत शिवसैनिक होता.
त्यामुळे मी खरंच या माझ्या सर्व शिवसैनिकांनी जे काही सहकार्य केलं या निवडणुकीत, यांचं खरंच मी आभारी आहोत. माझ्यासोबत या अगोदर सुद्धा 20-25 वर्षापासून माझे सवंगडी माझ्यासोबत होते. मी राष्ट्रवादीत होतो, राष्ट्रवादीमध्ये सोबत होते. मी जिथं गेलो, मी राष्ट्रवादी सोडली तरी सुद्धा माझ्यासोबत होते, अपक्षात सुद्धा माझ्यासोबत राहिले. या सर्वांना खरंच या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, आभार मानावं तेवढं कमी आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आज या ठिकाणी आपण ही निवडणूक लढताना आपल्याला माहित आहे की आपण महाविकास आघाडीला घेऊन ही निवडणूक लढली, तर आपले जे मित्र पक्ष आहेत त्यांनी सुद्धा आपल्याला यावेळेस भरघोस असं सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. कारण आपण निवडणुकीनंतर आपल्या पक्षाची पहिली सभा आहे. मी या सभेची वाट बघत होतो की केव्हा माझे सर्व सवंगडी पदाधिकारी बनतील आणि मी त्यांच्यासमोर बोलू. कारण माझे 6 महिने गेले, हे 6 महिने माझे कसे गेले, मला कोण्या कोण्या परिस्थितीत मला काम करावं लागलं. मी आणि माझी म्हणजे किरण, आम्ही दोघां मिळून हे 6 महिने असे काढले, कारण माझ्याजवळ पदाधिकारी नव्हता. जे पदाधिकारी होते त्यांना पद मिळाले नव्हते. आणि अशा परिस्थितीत सर्व लोकांना घेऊन, सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन काम करत असताना कुठंतरी आपला शिवसैनिक, माझ्यासोबत असणारे सर्व कार्यकर्ते हे कुठेतरी थोडेसे त्यांना असं वाटत होतं का काय संभ्रम चालू आहे, अरे भाऊ कुठेतरी वेगळ्या दिशेने चालले का? पण आपल्याला शब्द देतो की कोण्या दिशेने जाणार नाही. मी एक हे जेव्हा दुपट्टा घालतो तेव्हा मलाही ताकद येते, आणि दुपट्टा नसला का थोडं शांत होऊन जातो. मला या महाविकास आघाडीसोबत बोलत असताना मी दुपट्टा काढून बोलतो, परंतु जेव्हा शिवसैनिक सर्व समोर असते त्यावेळेस मला पुन्हा ताकद येते की माझे शिवसैनिक माझ्यासोबत आहे आणि आपण सर्वांनी ताकद देऊन ही निवडणुकीला आपण विजय मिळवला आहे. कारण महाराष्ट्रात आपण बघितलं की महाराष्ट्रात या 20 जे आपले विधानसभेचे सदस्य निवडून आले त्यात आपली ही जी विधानसभा आहे ही वेगळ्या पद्धतीची विधानसभा होती. आपल्यासोबत आपली लढाई बीजेपी सोबत होती आणि बीजेपीचा बलाढ्य माणूस जेव्हा 2 वेळा तो निवडून आला त्याला तिसरी उमेद होती की आपण या ठिकाणी आपण निवडून येऊ, परंतु आपल्या या शिवसैनिक आणि आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपलं सर्वस्वी पणाला लावून ही निवडणूक आपण जिंकली. आता या निवडणुकी संपल्या, आपण विरोधात आहोत हे लक्षात घ्या, कारण कामं करत असताना आपल्याला सर्वांना अपेक्षा आहे की कामं झाले पाहिजे. मला असं वाटतं की माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे, त्याच्या पाठीशी मी उभं राहिलं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे. परंतु काही काही गोष्टी करताना थोडंसं काम करताना या जे आपले सत्ताधारी पक्ष आहे त्या करत असताना आपल्याला अडचणी जातात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक काम करायची क्षमता आपल्यात आहे. आपल्याजवळ काही नसताना सुद्धा आपण कामं केली आहेत, आजचं पद आहे आपल्याजवळ. आता येणाऱ्या निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, याला आपल्याला समोर जायचं आहे. आपल्याला आज या ठिकाणी आपल्याला आज पद मिळाले आहे, पदाची गुर्मी कधी ठेवू नका. मी कधी ठेवली ना, 20 वर्षात जे मिळेल ते त्याच्यासोबत राहिलो. आपण सुद्धा पक्षाने आपल्याला जिम्मेदारी दिली आहे, त्या जिम्मेदारी आपण सर्वांनी पाळली पाहिजे. जो जो ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे, पदाधिकारीच नव्हे तर जो शिवसैनिक आहे त्यांनी सुद्धा आपापली जिम्मेदारी केली पाहिजे. या ठिकाणी वणी विधानसभा क्षेत्रात आपलं नाव हे मुंबईपर्यंत गेलं पाहिजे, उद्धव साहेबापर्यंत गेलं पाहिजे, हा विचार आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला ज्या ज्या पद्धतीनं आपलं प्रत्येक शाखा अद्ययावत करायचा आहे, मजबूत करायचा आहे, शाखा प्रमुख मजबूत करायचा आहे आणि त्या शाखामध्ये प्रत्येक 2 बूथ प्रतिनिधी आपल्याला द्यायचे आहे. जिथं हजाराची संख्या असेल लिस्टवरती, आपल्या मतदार यादीवरती, तिथं 2 प्रमुख द्यायचे आहे. आणि आपली जी शाखा आहे तिथं कमीत कमी 20 ते 25 लोकांची शाखा तयार करायची आहे. ती युवकाची शाखा असो, ज्येष्ठाची शाखा असो, महिलांची शाखा असो, युवतींची शाखा असो, या शाखा आपल्याला पूर्णतः तयार करायच्या आहे. तोपर्यंत आपल्याला मजबूती नाही, कारण आपला विरोधक आहे तो बलाढ्य पक्ष आहे, त्यांच्याजवळ सर्वच गोष्टी आहेत, पण त्याला आपल्याला तडा द्यायचा असेल, त्याला आपण विरोध करायचा असेल तर आपली संघटना एक मजबूत झाली पाहिजे आणि तो विचार घेऊन आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. समजा एखाद्या वेळेस उद्धव साहेबांनी सांगितलं की तुम्हाला सेपरेट लढायचं आहे, एकटं लढायचं आहे, तर ती तयारी सुद्धा आपली राहिली पाहिजे. प्रत्येक जिल्हा परिषद असो, प्रत्येक पंचायत समिती असो की वार्डातला प्रत्येक वार्ड प्रमुख असो, या सर्वांची तयारी आता करतात. यानंतर आपल्या ग्रामपंचायत सुद्धा निवडणुका आहे, त्या निवडणुका सुद्धा आपल्याला जिंकायचं आहे आणि आपण जिद्द बाळगायची आहे की आपल्याला जिंकायचंच आहे. मी 100% तन मन आणि धनावर तुमच्या सोबत आहोत. तुम्ही ज्या पद्धतीनं संजय देरकरला निवडून दिलं त्या त्या ताकदीनं मी तुमच्या सोबत आहे. आणि हे आपल्याला ही निवडणूक, आता जी येणारी निवडणूक, जी काही निवडणूक राहील त्या निवडणुकीत आपल्या शिवसेनेचा आणि मशालीचा झेंडा फडकवल्याशिवाय आपण सुस्त बसणार नाही, या पद्धतीचा विचार आज मी तुम्हाला देतो. यानंतरही सुद्धा आपण मोठा कार्यक्रम घेऊ, सर्व पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करू, त्यानंतर एखाद्या मोठ्या नेत्याला आपण बोलवू, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्या भागात आपली शिवसेना एक नंबर कशी होईल याचा प्रयत्न आपल्या सर्वांना करायचा आहे. एवढंच आपल्या या ठिकाणी सांगतो. सर्व शिवसैनिकांना, सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA BCom Com life long learning and extension certificate course in cashier Tally DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.